नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. या कथेचा आता पुढील भाग. ती बाहेरची खोली बऱ्यापैकी मोठी होती. आत एक बेडरूम आणि बाथरूम होतं. बाथरूममधल्या वॉश बेसिनजवळ उभं राहून बिल्ला आपल्या रक्तानं माखलेला कान स्वच्छ करत होता. रहमतच्या गोडीनं बिल्ला पार घाबरून गेला होता. किटी बाहेरच्या खोलीत आराम खुर्चीत ऐसपैस बसली होती. बसल्या जागेवरून तिला बिल्ला स्पष्ट दिसत होता. आपल्या जखमी भावाला मदत करण्याचा प्रयत्न तिने बिलकुल केला नाही. तू इथं खुर्चीत नुसती डुलत बसलीयस, त्यापेक्षा मला औषध लावायला मदत नाही करता येत का तुला? बिल्लानं ओला कापूस कानावर फिरवत तक्रारीच्या स्वरात विचारलं. किटीनं काहीच उत्तर दिलं नाही. आज आयुष्यात प्रथमच तिच्या हृदयास आपल्या भावाबद्दल सहानुभूतीचा स्पर्श झाला नाही. मीनू ठकरालबरोबर लग्न करण्याच्या त्याच्या निर्णयानं तिच्या हृदयात आग लागली होती. बिल्लाविषयी तिच्या मनात घृणा निर्माण झाली होती आणि मीनूविषयी सुद्धा. बिल्लाच्या या निर्णयानं तिच्या आणि त्याच्यातलं एक अतूट नातं एका झटक्यात तुटलं गेलंय असं किटीला वाटू लागलं होतं. किटी स्वतःला जितकी ओळखत होती तितकीच ती आपल्या भावाला ओळखत होती. बिल्लानं मीनू ठकरालशी लग्न करण्याचा घेतलेला निर्णय मुळीच खोटा तकलादू नसणार हे ती जाणून होती. हा निर्णय म्हणजे त्यानं केलेली चेष्टा नाही याची तिला खात्री होती. त्यानं आपल्या मनातील इच्छा व्यक्त केली होती आणि आपलं गुन्हेगारी आयुष्य सोडून द्यायचं आणि मीनूच्या संपत्तीच्या साहाय्यानं ऐशारामात जीवन घालवायचं अशी योजना त्यानं आखली होती. मी तुला आयुष्यभर माझ्यासोबत ठेवीन असं त्यानं तोंड दाखल आश्वासन जरी तिला दिलं होतं तरी आपला भाऊ आपल्याला केव्हा ना केव्हा तरी हाकलून देईल हे तिला 100% ठाऊक होतं. आपलं शेपूट सोडवण्यासाठी तो आपल्याला आपण मागू तितके पैसे द्यायलाही मागे पुढे पाहणार नाही हे ती निश्चितपणे जाणून होती. असा तिचा भाऊ ज्याला खुश ठेवण्यासाठी तिनं नैतिकतेच्या सर्व पातळ्या ओलांडल्या होत्या, भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याला बंधनाला काळीमा फासला होता, त्याच्याशी व्याभिचार केला होता, आता तोच भाऊ तिच्याबरोबरचं नातं तोडून टाकण्याचा ठाम विचारत होता. किटीचं हृदय फार विदीर्ण झालं. स्वतःला दोष देतच बिल्ला वॉश बेसिनचा नळ रागानं बंद करून बेडरूममध्ये आला. पलंगावरच्या अतिशय किमती देखण्या चादरीला त्याने हात घातला आणि एक छोटासा तुकडा फाडून त्यांनी कानावर दाबून धरला. फाटलेली चादर त्यानं जमिनीवर फेकून दिली. या सगळ्या खटाटोपात सुरुवात झाली होती. टेबलावरचं चामड्याचं जॅकेट बिल्लानं उचललं. त्या जॅकेटवर सुद्धा रक्ताचे डाग पडले होते. त्या डागांकडे लक्ष जाताच बिल्लाचा चेहरा रागाने लाल झाला.
तुझ्या डोंबल्यावर कुठल्या चिंतेचं भूत बसलंय? तो किटीकडे पाहत म्हणाला. जखमेवर पट्टी बांधायला सुद्धा तू मला मदत केली नाहीस. किटीनं त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. अत्यंत भावहीन चेहऱ्यानं ती आपल्या पायांच्या बोटांकडे पाहत बसली. तो तो हरामखोर, बिल्ला तारस्वरात ओरडून म्हणाला. त्यानं पिस्तूल कधी काढलं आणि कधी झाडलं हे लक्षातच आलं नाही माझ्या. मला तर त्यानं ठारच मारलं असतं आज. स्वतःशीच बोलत असल्यासारखा बिल्ला बडबडत होता. त्याच्या ओरडण्याकडे आणि बडबडीकडे किटी लक्ष देत नव्हती. त्याच्याशी सरळ बोलणं तर दूरच, पण भावाकडे बघण्याचंही ती टाळत होती. तिच्या या वागणुकीचं बिल्लाला वाईट वाटलं. तो काही न बोलता खिडकीजवळ आला. आवाज होऊ न देता त्यानं खिडकी हळूच उघडली आणि खिडकीवरील जाड पडदा किंचित दूर करून बाहेर बघू लागला. बाहेर वरांड्यात गजांना टेकून रहमत खान बसला होता. त्याच्या उजव्या हातात तेच मगाचं पिस्तूल होतं. पिस्तूल बघताच बिल्लाला अत्यंत तीव्रतेने वाटलं की माझ्याजवळ जर एखादं हत्यार असतं तर मी या हरामखोराला मारूनच टाकलं असतं. पिस्तुलाचा विचार मनात येताच अचानक त्याला रघुवीरच्या कपाटातून चोरलेल्या ऑटोमॅटिक पिस्तूलची आठवण झाली. आपल्या पॅन्टच्या खिशात लपवून ठेवलेलं ते पिस्तूल घेण्यासाठी तो जेव्हा मीनू ठकरालच्या खोलीत गेला होता तेव्हा ते पिस्तूल खिशातून गायब झालं होतं. नक्कीच कोणीतरी ते पिस्तूल माझ्या खिशातून काढून घेतलं असावं. कोणी असेल? रहमतने? छे, त्यानं काढून घेण्याचा प्रश्न नव्हता. कारण जेव्हा मी रघुवीरचं रिव्हॉल्वर आणि ऑटोमॅटिक पिस्तूल चोरून घेतलं तेव्हा रहमत खान फार्म हाऊसमध्ये नव्हता. याचा अर्थ ते पिस्तूल मीनू, अंजली किंवा किटी या तिघींपैकी एकाने काढून घेतलं असलं पाहिजे. विचारांच्या तंद्रीत बिल्ला पडद्यापासून दूर झाला आणि किटीकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात संशय झळकत होता. किटी आराम खुर्चीत बसून सिगरेटची वलय बराबर हवेत सोडत होती. ते पिस्तूल, ऑटोमॅटिक पिस्तूल, माझ्या पॅन्टच्या खिशातून ते पिस्तूल तू काढून घेतलंस? बिल्लानं तीव्र स्वरात विचारलं. पिस्तूल? कुठलं? ते रघुवीरचं ऑटोमॅटिक माझ्या पॅन्टच्या खिशात होतं. आता ते नाहीसं झालंय. नाहीसं झालंय? मग मी काय करू? तू घेतलंयस का ते पिस्तूल? नाही, मला काय गरज आहे, माझं डोकं खाऊ नकोस. असं बोलून किटी आराम खुर्चीतून झटकन उठली आणि स्वयंपाकघराच्या रोखाने चालू पडली. बिल्लानं झटकन पुढे येऊन तिचा दंड पकडला. ते पिस्तूल तुझ्याजवळ आहे? तोच प्रश्न विचारताना बिल्लाचा आवाज भयानक झाला होता. किटीनं त्याच्या डोळ्यात रोखून पाहिलं आणि पुढच्या क्षणी दंडाला हिसका देऊन तिनं दंड सोडून घेतला आणि काही काळाच्या आत तिनं उजव्या हाताचा सणसणीत फटका बिल्लाच्या जखमी कानावर मारला. गंमत म्हणजे या जोड्या बहीण भावांमध्ये एक विचित्र किंबहुना विशेष असं साम्य होतं. जो कोणी दुसऱ्यावर प्रथम प्रहार करील तोच वरचढ होईल.
या क्षणी किटी बिल्लापेक्षा वरचढ होती. तुझे घाणेरडे हात माझ्या शरीराला लावलेस तर याद राख. चालता हो इथून पहिल्यांदा. ते पिस्तूल माझ्याजवळ नाही आणि मला कुठे ते माहिती नाही. इतकं सुनावून किटी कुठेही न बघता ताडताड पावलं टाकत स्वयंपाकघरात निघून गेली. बिल्ला स्वतःवरच चडफडत पुन्हा त्या खिडकीपाशी जाऊन उभा राहिला. कानोसा घेत त्यानं खिडकीचा पडदा किंचित सरकवला आणि बाहेर बघू लागला. रहमत खान अद्यापही त्याच जागेवर जसाच्या तसा पिस्तूल रोखून बसला होता. CID crime ब्रांचचे मुख्य अधिकारी इन्स्पेक्टर इनामदार पार्कवे हॉटेलजवळ पोचले तेव्हा रात्रीचा 1:25 झाली होती. सर्वत्र सामसूम होते. शिवाजी पार्कच्या त्या शांत परिसरात समुद्राची मंद गाज मध्येच कानावर येत होती. इनामदार हॉटेलपाशी उतरले आणि लॉबीच्या दिशेने चालू लागले. लॉबी पार करून इनामदार रिसेप्शन काउंटरपाशी पोहोचले आणि त्यांनी आपलं ओळखपत्र रिसेप्शनिस्टला दाखवलं आणि हॉटेलमध्ये सकाळपासून कोण कोण आलाय, मुक्कामाला कोण आहे याच्याबद्दलची चौकशी सुरू केली. क्लार्कनं त्यांच्यापुढे हॉटेल एंट्री एक्झिट रजिस्टर ठेवलं. इन्स्पेक्टर इनामदार रिसेप्शन क्लार्कशी गप्पा मारत रजिस्टर पाहू लागले. बोलता बोलता त्यांनी रजिस्टरमधल्या एका एंट्रीवर बोट ठेवले. या राजदत्त सिंगानियाबद्दल काही माहिती आहे का? Yes sir. हा माणूस उंच आहे, रंग निमगोरा, चांगला स्मार्ट हँडसम रुबाबदार आहे. त्याच्या उजव्या गालावर निळसर वळ उमटलेला आहे. सणसणीत माराचा तो वळ दिसतो सर. मला या माणसाच्या रूमची डुप्लिकेट चावी द्या. या माणसाशी मला बोलायचं आहे. किंचित आडेवेडे घेत त्या रिसेप्शन क्लार्कनं रघुवीरच्या रूमची डुप्लिकेट चावी इन्स्पेक्टर इनामदारांना दिली. इन्स्पेक्टर साहेब प्लीज, आमच्या हॉटेलचं नाव कुठे बदनाम होणार नाही याची जरा बघा जरा, कारण हॉटेलची प्रतिष्ठा. क्लार्क चरचरत बोलत होता. हा, तुम्ही काही काळजी करू नका, कसली गडबड होणार नाही. इनामदारांनी रिसेप्शन क्लार्कला आश्वासन दिलं आणि ते पोर्चच्या टोकाशी असलेल्या जिन्याच्या पायऱ्यांकडे वळले. रघुवीर उपाध्येला झोप लागत नव्हती. तसं पाहायला गेलं तर तो कित्येक दिवस खऱ्या अर्थाने झोपला नव्हता. मोहिनी राजांचा फोन आल्यापासून रघुवीरचं सगळं लक्ष अंजली आणि बाळाकडे लागलं होतं. जर मी नीट व्यवस्थितपणे या गुंडांचं काम फत्ते केलं तर अंजली आणि बाळाला काही दगाफटका होणार नाही, तो स्वतःच स्वतःचं सांत्वन करत होता. आणि बिल्ला आणि किटीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर तरळू लागताच तो अधिक अस्वस्थ होत होता. ही दोघं काहीही करू शकतात, त्याच्या मनात वाटलं. अचानक अस्पष्ट होणाऱ्या कुठल्या तरी आवाजानं रघुवीर दचकला. हृदयात किंचित धडधड झाली. रघुवीरच्या रूमबाहेर स्तब्ध उभ्या असलेल्या इनामदारांनी डुप्लिकेट किल्लीनं दरवाजा हळूच उघडला होता. दाराकडे डोळे ताणून पाहत असलेल्या रघुवीरनं आपल्या रूमच्या दारात आगंतुकाला पाहून उशाजवळचा बल्ब ऑन केला. क्षणात ती रूम प्रकाशानं उजळली. दोघं काही क्षण परस्परांकडे बघत राहिले. दार बंद करत इनामदारांनी कडी सरकवली. माझं नाव inspector Inamdar, CID crime branch, Mumbai.
आपला परिचय देत इनामदार तिथल्या इझी चेअरमध्ये रेवलून बसले आणि रघुवीरला निरखू लागले. तुम्ही रघुवीर उपाध्ये आहात ना? होय, मीच रघुवीर उपाध्ये. पण हे सगळं काय आहे आणि काय चाललंय? सगळं ठीक आहे, तुम्ही मुळीच चिंता करू नका. मी तुम्हाला मदत करायला आलोय. मला सगळं ठाऊक आहे. इनामदार खुर्चीतून उठले आणि रघुवीरच्या शेजारी पलंगावर जाऊन बसले. मला पक्क माहिती आहे तुम्ही संकटात अडकला आहात ते. त्यासाठी मी इथे आलोय. मला तुमचं सहकार्य हवंय. आम्ही त्या गुंडांना पकडणार आहोत, पण ते करताना तुमची पत्नी आणि मुलाला कुठल्या अडचणीत सापडू देणार नाही. मी तुम्हाला शब्द देतो की जोपर्यंत त्या गुन्हेगारांना खंडणीची रक्कम मिळत नाही आणि मिसेस उपाध्येंना सही सलामत ते सोडून देत नाहीत तोपर्यंत आम्ही त्या गुन्हेगारांविरुद्ध एकही पाऊल उचलणार नाही. तत्पूर्वी कुठलीही कार्यवाही करणार नाही. आमची 3 माणसं फार्म हाऊसवर नजर ठेवण्यासाठी मी पाठवली आहेत. दिवस रात्र ते तिथे पहारा देत आहेत. जर तिथं कोणी उत्पात केलाच तर माझी माणसं तुमच्या पत्नीच्या मदतीला धावून जातील. इन्स्पेक्टर इनामदारांच्या या वक्तव्याने निश्चिंत होण्याऐवजी रघुवीर भयभीत झाला. तुम्ही या प्रकरणात कशाला पडताय? किंचित उद्वेगानं रघुवीरनं म्हटलं. ठकरालच्या दृष्टीने 8 कोटी रुपयांची खंडणी म्हणजे काहीच नाही. तुम्ही त्या दुष्टांना ओळखत नाहीत. ते अत्यंत क्रूर आणि निष्ठुर आहेत. जर त्यांना किंचित जरी संशय आला की तुम्ही मला इथे भेटायला आलात तर ते फार्म हाऊसमधल्या सर्वांना मारून टाकतील. त्यांनी माझ्या नोकराला केव्हाच मारून टाकलंय. थांबा एक मिनिट. इनामदारांनी रघुवीरला मध्येच थांबवलं. त्यांनी तुमच्या नोकराची हत्या केली? मी नक्की सांगू शकत नाही, पण ज्या क्वार्टरमध्ये माझा नोकर राहत होता त्या खोलीत रक्त पडलं होतं आणि अद्यापही तो गायब आहे. त्याला ठार केलंही नसावं. कदाचित त्याला मारलं झोडपलं असेल आणि भीतीमुळे तो लपून बसला असेल. इनामदारांनी त्याला धीर देण्याच्या उद्देशाने म्हटलं. तुम्ही शांत व्हा, स्वतःला सावरा. मला पूर्ण कल्पना आहे तुमच्या मनस्थितीची. जरा धीरानं घ्या. बरं, आता मी जे जे काही विचारीन त्याची सविस्तर आणि खरी उत्तरं तुम्ही द्या. मला त्या लोकांची अत्यंत बारकाईने माहिती हवी आहे. त्यांच्याबद्दल एकही अगदी लहान सहानसुद्धा तपशील सुटू न देता मला सांगा. सर्वप्रथम मला त्यांची वर्णन हवीत. मी पुन्हा एकदा तुम्हाला वचन देतो की जोपर्यंत तुमची पत्नी आणि बाळ सुरक्षित होत नाही तोपर्यंत त्या गुंडांविरुद्ध आम्ही कुठलीही कारवाई करणार नाही. इतकंच नाही तर तुमच्या संमतीविना कुठलंही पाऊल उचलणार नाही. मग तर झालं. अचानक रघुवीरच्या मेंदूत मोहिनी राजांचे शब्द घुमू लागले. जर काही अशी तशी गोष्ट घडली तर मी माझी कातडी बचवण्यासाठी मागे हटेन, पण तुमची पत्नी आणि मूल मग बिल्लाच्या तावडीत असतील. रघुवीर सटपटला. मी तुम्हाला काही सांगणार नाही इन्स्पेक्टर, दृढ स्वरात रघुवीर म्हणाला. मला माझ्या पत्नी आणि मुलाची चिंता आहे. ती दोघं सुरक्षित राहो, मला इतरांशी काही कर्तव्य नाही. मरू देत नाहीतर जगू देत, मला काय करायचंय?
तुमच्या भावना कळतात मला मिस्टर उपाध्ये, पण माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा. जर तुम्ही स्वतःहून काही सांगू इच्छित नाही तर मी तुमच्यावर जबरदस्ती करणार नाही. तुम्ही फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं हो किंवा नाही इतकं मान हलवून दर्शवा. इतकं तरी कराल ना? रघुवीरनं काहीच उत्तर दिलं नाही. हां मिस्टर उपाध्ये, ज्यानं त्या ठकरालच्या मुलीला पळवलंय तो साठीच्या असावा, बरोबर? उंच, धष्टपुष्ट, गहूवर्णी असावा. रघुवीरनं होकारार्थी मान हलवली. त्या माणसाबरोबर एक संपूर्ण पांढऱ्या केसाचा काळा जाडसर माणूस त्याच्याबरोबर त्याच्या मदतनीस म्हणून असतो. रघुवीरनं पुन्हा मान हलवली. तिसरी व्यक्ती एक तरुणी आहे, बॉबकट, 22-23 वर्षाची, सुंदर म्हणता येणार नाही पण शारीरिकदृष्ट्या आकर्षक आहे. रघुवीरने पुन्हा मान हलवले. या तिघांशिवाय आणखीन एक चौथा माणूस आहे, त्याच्याबद्दल मला काही माहिती मिळाली नाही. आता या चौथ्या माणसाबद्दल मला उत्सुकता आहे. क्षणभर स्तब्ध राहिल्यानंतर रघुवीरच्या कपाळावर आठ्यांचं जाळं पसरलं. तो अतिशय दुष्ट आणि निर्दयी आहे. त्यानंच मला मारलं. तो सतत आपल्या मनगटाभोवती सायकल चेन गुंडाळून फिरत असतो. त्याचं वर्णन करा. रघुवीरनं बिल्लाचं संपूर्ण नखशिखांत वर्णन केलं. सगळी माहिती ऐकल्यानंतर इन्स्पेक्टर इनामदार पलंगावरून उठले. मिस्टर उपाध्ये, तुम्ही जसं वागतात तसंच वागा आता. अगदी कॅज्युअल, ॲट इज, आणि खंडणीची रक्कम वसूल करा. असं सांगून इनामदारांनी खिशातून आपलं व्हिजिटिंग कार्ड काढून पलंगावर उडवलं. या कार्डावर माझा टेलिफोन नंबर आहे, जो तुम्ही पाठ करून लक्षात ठेवू शकता आणि नंतर हे कार्ड फाडून फेकून द्या. जेव्हा खंडणीची रक्कम तुमच्या हातात पडली की तुम्ही मला या फोन नंबरवर फोन करून कळवा. त्या बदमाशांना वाटलं की एकदा का पैसा हातात आला की त्यांना कोणी पकडू शकणार नाही. त्यांना त्यांच्या भ्रमात राहू द्या. त्यांनी मला आणि बलवंतराय ठकरालला अगदी सामान्य समजले. एकदा का तुमची पत्नी आणि मुलगा सुरक्षित सुटून आल्यावर आपण पाहू. तोपर्यंत तरी आम्ही त्या गुंडांच्या वाटेत जाणार नाही. आता या क्षणापासून माझी तीन माणसं तुमच्या आगेमागे राहतील. तुम्हाला जर अगदीच गरज भासली तर ही तीन माणसं तुमच्या जवळपास राहतील. तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. मी परत एकदा तुम्हाला माझ्या वचनाची आठवण करून देतो. तुमच्या आश्वासनावर, वचनावरच फक्त विश्वास ठेवणं आता माझ्या हातात आहे. दुसरं मी काय करू शकतो? रघुवीर खांदे झटकत म्हणाला. तरीसुद्धा मी तुम्हाला विनंती करतो की जोपर्यंत ती क्रूर माणसं फार्म हाऊसमधून चालती होत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्यांच्या विरोधात काही हालचाल करू नका. ते मी करतो बरोबर मिस्टर उपाध्ये, तुम्ही काळजी करू नका. सगळं ठीक होईल, विश्वास ठेवा. चला आता मी निघतो. असं म्हणून इन्स्पेक्टर इनामदारांनी रघुवीरचा हात आपल्या हातात घेतला आणि अचानक काहीतरी आठवल्यासारखं त्यांना म्हणाले, आणि हो, तो माझा नंबर पाठ करून घेतल्यानंतर डोक्यात ठेवा. कार्ड फाडून टाका, विसरू नका. मी येतो. तुम्हाला त्रास दिल्याबद्दल क्षमस्व. इन्स्पेक्टर इनामदारांनी रघुवीरच्या पाठीवर मायेनं थोपटलं आणि ते बाहेर पडले.
अतिशय सावधपणे मिनूनी आपली कूस बदलली. मान उंचावून तिनं खाली जमिनीकडे पाहिलं. केवळ एका सतरंजीवर अंजली बाळाला कुशीत घेऊन शांत झोपली होती. खोलीत मिट्ट काळोख होता, परंतु पौर्णिमेचं चांदणं उघड्या खिडकीतून आत पाझरलं होतं. मिनूनं काही क्षण कानोसा घेतला. ती तशीच स्तब्ध पडून राहिली. नंतर तिनं आपल्या अंगावरचं पांघरूण दूर सारलं आणि हळूच उठून बसली. अंजलीकडे तिनं पुन्हा एकदा पाहिलं. ती गाढ झोपेत असल्याची खात्री पटताच मिनूनं पलंगावरून उतरण्यासाठी दोन्ही पाय खाली सोडले आणि विचार करू लागली. असंच परत झोपावं की खोलीच्या बाहेर पडून बिल्लाकडे जावं? बाहेर तो जाडा रहमत खान जागत बसला असेल तर कसं बरं बिल्लापर्यंत जावं? मिनूची उत्कंठा वाढत चालली होती. एकदा का ती त्याच्याजवळ पोहोचली की नक्कीच तो तिला फार्म हाऊसच्या बाहेर काढण्यास समर्थ होता. तिला काही करून कसंही करून बिल्लापर्यंत पोहोचायचं होतं. ती अत्यंत उतावीळ झाली होती. मीनू पलंगावरून उतरली. तिचं हृदय धडधडत होतं. ती एकटक अंजलीकडे पाहत होती. अंजलीची मुळीसुद्धा हालचाल होत नाही असं बघून मीनूनं आपली नाईटी हळूच काढली आणि जवळ खुर्चीवर ठेवलेले आपले कपडे अंगावर चढवले. कपडे बदलून ती दाराबाहेर जायला निघणार इतक्यात अंजलीनं कूस बदलली. मीनू शांतपणे एका ठिकाणी उभी राहिली आणि थोड्या वेळानं एका संथलयीत श्वासोश्वास करणाऱ्या अंजलीच्या चेहऱ्यावरची आपली नजर जराही न हटवता मीनू मांजराच्या पावलानं दाराच्या दिशेने चालायला सुरुवात केली. दाराजवळ पोहोचताच तिनं पुन्हा एकदा सावधपणे कानोसा घेतला आणि ती खोलीबाहेर पडली. दाराबाहेर बराच वेळ ती श्वास रोखून निस्तब्ध उभी राहिली. आतून कसलाच आवाज किंवा हालचाल ऐकू येत नसल्याची खात्री होताच ती लॉबी पार करून स्वयंपाकघराकडे आली. स्वयंपाकघरातून अंगणात उघडला जाणारा दरवाजा तिनं लोटला. कडी लावलेली नसल्यामुळे तो उघडला गेला. मीनू बाहेर आली. समोर वरांड्यात रहमत खान होता. जागा राहण्याचा प्रयत्न करून शेवटी तो कधीतरी बसल्या जागी झोपी गेला होता. हातातलं पिस्तूल पुढ्यात पडलेलं होतं. दिवसभराचा मानसिक ताण, अम्मीच्या मृत्यूची बातमी, बिल्लाचं वागणं, तो थकला नसता तर नवलच होतं. मंद स्वरातलं रहमत खानचं घोरणच ते काय वातावरणातल्या शांततेला छेद देत होतं. वरांड्याच्या आतल्या खोलीत किटीचं बस्तान होतं. तिनं दरवाजा आतून बंद करून घेतला होता. अशांत बेचैन मनानं ती पलंगावर तळमळत पडली होती. कधी मध्येच तिला झोप लागत होती तर कधी झोपमोड होत होती. बिल्ला बाहेरच्या खोलीत आरामात सोफ्यावर झोपला होता. त्यानं सुद्धा संपूर्ण फार्म हाऊसचं सूक्ष्म अवलोकन करून घेतलं होतं. रहमत खान झोपलाय की जागा आहे याबद्दल तो साशंक होता. बराच काळोख झाल्यानंतर तो या बैठकीच्या खोलीत आला होता. रहमत खान जागा आहे की नाही हे जाऊन पाहण्याची हिंमत त्याच्यात नव्हती. कसल्या तरी आवाजानं किटी दचकली. आवाज एकदम हलका होता, पण त्या शांततेचा भंग करण्यास पुरेसा होता.
ती धडपडून बिछाण्यात बसली. तिनं बारकाईने कानोसा घेतला. दरवाजाची किंचित होणारी करकर आणि काही क्षणातच बिल्लाच्या खोलीत बोलण्याचा होणारा दबका आवाज ऐकून किटी झटकन पलंगावरून खाली उतरली. बैठकीची खोली आणि तिची खोली यामध्ये असणाऱ्या बंद दरवाजाजवळ जाऊन ती उभी राहिली. दाराला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करणाऱ्या किटीनं आतून येणारा खुसफुसणारा स्वर त्वरित ओळखला. तो मिनू ठकरालचा आवाज होता. किटीनं दाराची मूठ हळूहळू फिरवली आणि दार किंचित उघडलं गेलं. दोघांनाही जराही संशय येणार नाही अशा तऱ्हेने किटी स्तब्ध उभी होती. आपल्या बैठकीच्या खोलीचं दार हळूहळू कोणीतरी उघडत असल्याचा आवाज सावध झोपेच्या बिल्लानं ऐकला. त्याचे डोळे खाडकन उघडले गेले, पण मिनू ठकरालची पडछाया दिसताच तो आरामात झोपला. घाबरू नकोस बिल्ला, मी मी आहे मिनू, दबक्या आवाजात बोलत ती त्याच्या सोफ्याजवळ जात म्हणाली. बिल्लानं डोळे उघडून तिच्याकडे पाहिलं आणि आपला उजवा डोळा मिचकावला. मिनू त्याच्याजवळ आली. त्याच्या अस्ताव्यस्त घनदाट चिपऱ्या केसांच्या जंजाळातून बोटं फिरवू लागली. तुझ्याशिवाय मला तिथं चैन पडत नव्हती. तुला खूप लागलं काय रे? तो कुठे आहे? तिच्या गळ्यात आपले दोन्ही हात गुंफत त्यानं तिला जवळ खेचत विचारलं. तो झोपलाय का? बिल्लाच्या खरखरीत स्पर्शानं मिनूचं सर्वांग शहारलं. तिचा श्वास जड झाला. हो हो, तो झोपलाय, पण आता या क्षणी इथून पळून जाऊ शकत नाही का आपण? आता नाही, संधी मिळू दे, मग पळून जाऊ. तो हरामखोर पाहता क्षणी माझ्यावर गोळी झाडेल. तू पाहिलंच ना किती चलाखीने त्यानं गोळी झाडली होती ते. बिल्लानं आपला हात जखमी कानावर फिरवत म्हणाला. ती कुठे आहे? मिनूनं किटीबद्दल विचारलं. आतल्या खोलीत झोपली आहे. हळू बोल, आपलं बोलणं तिला ऐकू आलं तर गडबड होईल. इतकं बोलून बिल्लानं मिनूला आपल्या चादरीत ओढून घेतलं. किटीनं दरवाजा बंद केला आणि ती पलंगावर येऊन बसली. तिच्या सर्वांगातून अंगार फुलला होता. तिचे डोळे मत्सराच्या धगीने चुरचुरत होते. किटीनं मनाशी काहीतरी पक्क केलं. त्या दोघांचे संबंध संपवण्यासाठी आणि आपल्या बिल्लाला आपल्या एकटीच्या ताब्यात ठेवण्याचा एकच आता मार्ग आहे. किटी झपाट्याने विचार करू लागली. इतक्यात बाहेरच्या खोलीतून मिनूचा आनंदी चित्कार तिला ऐकू आला. पाठोपाठ बिल्लाचं खिदळणं आणि किटी झटकन उठली आणि खिडकीपाशी गेली. खिडकीचा पडदा सरकवून तिनं बाहेर डोकावलं. बाहेर सर्वत्र सामसूम असल्याची खात्री पटताच तिनं पडदा सरकवला आणि खिडकीवर चढून बाहेरच्या दिशेने खाली गवतावर उडी मारली. काही क्षण ती तशीच पडून राहिली. नंतर ती उठली. तिनं कानोसा घेतला आणि फार्म हाऊसच्या त्या बाहेरील भिंतीला जवळजवळ चिटकून ती चालू लागली. काही सेकंदातच ती त्या जागी पोचली जिथं गॅरेज होतं. एका झेपेत तिनं गॅरेजचं दार गाठलं. दाराला खेटून तिनं पुन्हा एकदा सर्वत्र नजर फिरवून कानोसा घेतला.
तिनं जराही आवाज होऊ न देता गॅरेजचा दरवाजा उघडला. आत प्रवेश करताच तिनं तो विना आवाज लावूनही घेतला. लाईटचा स्विच शोधण्यासाठी ती भिंत चाचपडू लागली. पेन्सिल टॉर्च आणली असती तर बरं झालं असतं असं तिला जाणवलं. दारामागेच असलेला स्विच तिनं ऑन केला. लख्ख प्रकाश पडताच क्षणभर तिचे डोळे दिपले. रहमत खानच्या फियाट गाडीजवळ पडलेल्या एका वस्तूकडे तिचं लक्ष स्थिरावलं. तीच वस्तू तिला हवी होती. ती वस्तू एक जड लोखंडी पहार होती. किटीनं ती पहार उचलली आणि स्विच ऑफ केला. कुठलाही आवाज न करता ती गॅरेज बाहेर पडली. किटी आता मांजरेच्या पावलानं चालत त्या दिशेकडे वळली. बिल्लानं तिला कांच्याची बॉडी नक्की कुठे पुरून ठेवली आहे ते स्पष्ट सांगितलं नव्हतं. कांच्याची हत्या करून त्याला आपण पुरलं हे सांगताना बिल्लानं ज्या दिशेकडे अनावधानानं पाहिलं होतं त्या जागेचा अंदाजानं शोध घेत किटी अंगणाच्या पलीकडे आली. जमीन पहारीनं ठोकता ठोकता तिला एका ठिकाणी भुसभुशीत स्पर्श जाणवला. होय, त्या ठिकाणीच नक्कीच रघुवीरचा नेपाळी नोकर कांच्याचा देह चिरनिद्रा घेत होता. पहारीनं खोदून काढण्यात किटीचा बराच वेळ गेला. रात्रीचे 2 वाजून गेले होते. चंद्र आता आकाशात मध्यावर आला होता. रहमत खान एका लयीत घोरत होता. दिवसभराची थकलेली अंजली जमिनीवर अंथरलेल्या सतरंजीवर झोपली होती. फार्म हाऊसच्या गेटपासून साधारण अर्ध्या पाऊण मैलावर इन्स्पेक्टर काटदरे आपल्या 2 कॉन्स्टेबल बरोबर रेतीच्या एका मोठ्या टेकाडामागे दबा धरून बसले होते. त्याच्या पुढ्यात स्टँड केलेली एक मोठी दुर्बीण होती. फार्म हाऊसवर फोकस केलेल्या त्या दुर्बिणीतून काटदरे दर 5 मिनिटांनी फार्म हाऊसकडे अत्यंत बारकाईने निरखून पाहत होते. पण दक्षिण दिशेकडून लपत छपत चाललेल्या किटीला तिथल्या गडद अंधारामुळे काटदरे पाहू शकले नाही. थोड्या वेळानं किटी गुपचूप सावधपणे आपल्या आल्या मार्गानेच आपल्या खोलीत गेली आणि पलंगावर बसली. आपल्या भावाबद्दल, बिल्लाबद्दल आणि ठकरालच्या त्या बेढब म्हैशीबद्दल, मिनूविषयी तिच्या मनात घृणा निर्माण झाली. क्रोधाची आणि मत्सराची भयंकर ज्वाला तिचं मन जाळत होती. बाहेरच्या खोलीतून आत्ताही ऐकू येणारं त्या दोघांचं खिदळणं, कुजबूज तिच्या या घृणेच्या ज्वाळेला भडकवीत होती. तिच्या जखमी मनावर मीठ चोळण्याचं काम ती दोघं आतून करत होती. मीनूबरोबर मौज मजा केल्यानंतर बिल्लाला तिची आता उपस्थिती खटकायला लागली होती. ती आता त्याला क्षणभरही नजरेसमोर नको होती. तू आता कपडे नीट कर आणि इथून निघ, पहाट व्हायला आली. तिला आपल्यापासून दूर करत बिल्ला म्हणाला. अनिच्छेनंच मीनू सोफ्यावरून उठली. का तू नाही चालणार इथून? आपलं काय ठरलं होतं? मला वाटलं होतं की तू मला इथून घेऊन जाशील, मग आपण.
थोबाड बंद कर तुझं, सारखी वटवट करते साली. आधी इथून चालती हो. त्या जाड्या हरामखोराला कळलं तर तो मला ठार मारेल. बिल्ला गुरगुरला. मिनू ठकरालला हा त्याचा नालायकपणा आवडला नाही. त्याच्या उद्धटपणाबद्दल तिला संताप आला. बिल्ला, तू माझ्यावरती प्रेम करतोस ना? हो हो, खूप प्रेम करतो, पण आत्ता तू इथून जा. असं म्हणून बिल्ला सोफ्यावरून धाडकन उठला आणि मिनूचा दंड पकडून जवळजवळ ढकलत तो दाराजवळ आला. एका हातानं दार उघडून त्यानं तिला बाहेर ढकललं आणि मिनू दारातच धडपडली. तिची वाचाच बसली. स्तब्ध मिनू डोळे विस्फारून पायाजवळ पाहत राहिली. जणू तिच्या सर्वांगाला जोरदार पक्षघात झाला होता. तिच्या पायाशी एक प्रेत पडलं होतं. प्रेत पाहताच बिल्लाच्या पायाखालची जमीनच सरकली. मिनू ठकरालनं आपलं डोकं दोन्ही हातांनी गच्च धरलं आणि केस ओरबाडत ती मोठमोठ्याने किंचाळू लागली. मिनू ठकरालचं अखंड किंचाळणं ऐकून आतल्या खोलीत पलंगावर लोळत पडलेल्या किटीच्या हृदयात समाधानाच्या लाटा उचंबळत होत्या आणि छताकडे एकटक पाहत ती हसत राहिली.